मी मी कली नसीब उईके बोलते.
माणसाला जगताना किमान आवश्यक गोष्टी मिळाव्यात. जागतिक आरोग्य संघटनेने मानवाच्या राहणीमानाच्या व्याख्येनुसार अन्न, वस्त्र, निवारा, स्वच्छ पिण्याचं पाणी, चांगलं पर्यावरण, आरोग्यसेवा, स्वच्छ परिसर, शिक्षण वगैरे वगैरे किमान गोष्टी मिळाव्यात. पण खरंच जगभर मिळतंय का असं राहणीमान प्रत्येकाला आणि भारतीय नागरिकांना?
आमची समाजाची समस्या खूप मोठी आहे. जमिनीची, जागेची जागा खूप मोठं पड छोटं पडतोय.
हा हा
जागेमुळे असं परिस्थिती होते की जागा आम्हाला पुरत नाही.
हा.
आणि एकच ठिकाणी समजा आहे, तिथंच राहायचं, तिथंच खायचं, तिथंच आंघोळीची व्यवस्था नाही, मोरीची व्यवस्था नाही, बाथरूमची व्यवस्था नाही, तेवढ्या ह्याच्यातच करावं लागतो आम्हाला.
बाथरूम नाही, टॉयलेट नाही,
हेच प्रॉब्लेम आहे आमच्या. आणि कसं धंद्याचा पण आमचा कसं हातावरची माणसं आहे, एवढ्या ह्याच्यातच आमचा समजा परपंच चालवावा लागतो. का बरं आता काय होणार, आता आणखीन तो महागाई वाढत चाललेली आहे. इथून पुढचा आणखीन मोठा प्रॉब्लेम होणार आहे. आजारी वगैरे पडले तो काय आम्हाला प्रायव्हेटच आहे, सरकारीमध्ये एवढा सुविधा भेटत नाही.
प्रायव्हेटच.
कुठल्या समाजाचे आहे तुम्ही?
आम्ही आदिवासी गोंड समाजाचे.
आदिवासी गोंड.
हो, आदिवासी गोंड समाज.
महाराष्ट्रामध्ये विदर्भ म्हणजे नागपूर, गडचिरोली, चंद्रपूरमध्ये गोंड समाज आहे. आता शेती नाही, जंगलात मजुरी नाही, म्हणून रोजगारासाठी घर सोडणारा हा स्थलांतरित समूह. शहरात येऊन मिळेल तो छोटा मोठा धंदा करणारा. नदीच्या किनारी दुकान लावायचं आणि रात्री जवळच्या वस्तीतल्या घरी. पण या राहत्या ठिकाणी पाणी, लाईट, पुरेसा निवारा, स्वच्छता अशा सुविधा नाहीत. साधारणपणे दोनशे ते तीनशे कुटुंब राहण्यायोग्य किमान सुविधा कधी मिळणार याची वाट बघतायत.
तर हे जे लोक बसलेत सगळे, हे तोच व्यवसाय करतात ना, जडीबुटी विक्री करण्याचा व्यवसाय करतात.
हो हो, समजा हेच जडीबुटीचेच करतात, समजा जडीबुटीचेच करतात.
आणि हे सगळं नदीच्या किनारी आहे सगळं.
हो हो,
बरं.
समजा हेच व्यवसाय करतात. हातमजूर कोणी काय करता, कोणी औषधाचं करता, कोणी कान साफ करता, कोणी मैल मालिश करता.
हा.
हेच एवढ्या ह्याच्यातच भागवायचा असतो.
जंगलात भटकंती करायची. नाशिकमधील डोंगरदऱ्या, गड, त्र्यंबकेश्वर, मध्य प्रदेश असं मोठमोठ्या जंगलात भटकंतीला जावं लागतं. तेव्हा या जडीबुटी मिळतात. वर्षानुवर्ष आता उपजीविकेचं साधन हेच आहे.
लसीकरण केले माझ्या मुलांची, माझ्या तर्फेनं केले.
लस लसीकरण होतंय आता तुमच्या समाजामध्ये?
तिथं येतात ना.
हो हो, होतंय.
हो हो होतोय. अंगणवाडीमध्ये घेतलेले पोरांना.
अंगणवाडीमध्ये घेतलेले.
आजवर स्वतः जडीबुटीचा उपचार करणारा हा समूह त्यांच्याकडे असलेले पारंपरिक ज्ञान, त्यावर संशोधन झाल्यास त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकतात. औषधी विकणारा हा समाज स्वतःला चांगल्या आरोग्याच्या सुविधांची अपेक्षा करतोय. लसीकरणाचं महत्त्व आता त्यांना पटू लागलंय. पण शहरात राहताना मोफत आरोग्यसेवा मिळाली नाही तर खाजगी दवाखान्यात विकतचे न परवडणारे उपचार घ्यावे लागणं अटळ आहे. अशा या वंचितांना किमान राहणीमान, चांगल्या दर्जाच्या मोफत आरोग्यसेवा कधी मिळतील?